भवानी माता की जय. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. मी पल्लवी पल्लवी भामेरे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. आम्ही आज एक जानेवारीचा फिरस्ती काढली आहे, मस्त छान. पहिले आम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि आता कोणावीजवळ लहान शिरागड म्हणून म्हणतात, तर तिथं आलो आहे आम्ही देवीचं दर्शन घ्यायला.
हा आहे शिरागड.
ही आहे तापी नदीचं पात्र खूप मोठं आहे. इकडे ह्या साईडला पूर्ण पाणी असतं. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा खूप पाणी होतं. आम्हाला नावेत बसून जावं लागलं होतं इकडनं. इथे पूर्ण पाणी असतं. इकडनं असं चढत जावं लागतं वर.
दोन वर्षापर्यंत जीवच घाबरला नाही, म्हणजे तो सगळा खुलून गेला आणि श्वास.
हे आहे देवीचं भावाचं मंदिर, परशुराम भाला.
हे आहे परशुराम बाला यांचं मंदिर, म्हणजे देवीचे भाऊ होते ते. हे महादेवाची मूर्ती खूप सुंदर आहे ना. हा आहे देवीचा होळी हे हे आहे मंदिर.
वाट वाट.
आम्ही ओटी घेतली होती देवीला.
जिद्दारी घरी आलो नाही. हा.
आता आपण प्रत्येक जणच घेत असतो देवीला, पण ही आईने मानलेली होती की आपण करतो होऊन असं. हे आहे देवीचं वाहन वाघ. मी तर पहिल्यांदा घाबरलीच की हा कुठून म्हणजे वाघ कुठून आला म्हणून. खरोखरच वाघच वाटत होता तो.
चला पल्लवी.
आम्ही पहिल्यांदा एवढ्या जवळ देवीच्या जवळ जाऊन ओटी भरली आहे. आम्हाला खूप छान वाटलं. गर्दी नव्हती आणि दरवाजा पण उघडाच होता, म्हणून आम्ही डायरेक्ट देवीच्या चरणाजवळ जाऊन देवीची ओटी भरली, देवीला हळदी कुंकू केलं. दादा दिदीने पण नमस्कार केला देवीच्या चरणापाशी डोकं ठेवून. खूप छान वाटलं.
जय बाप्पा. दे तिले पैसे इटे ठेव, इट टाक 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 टाक. हा. गंध लावून
पल्लवी, पल्लवी, मी काय इकडे तोंड करा सगळेजण असे इकडे तोंड करा. दादा, पल्लवी भैया, आज क्लासमध्ये उभे राहा. इकडे तोंड पल्लवी.
खूप छान झालं दर्शन. यानंतर आम्ही अडावदला गेलो. तिथे मामींनी वरणबट्टी करून ठेवलेली होती, ती खाल्ली. आणि आम्हाला ती तिथून आम्हाला इथे जायचं होतं उनपदेवला, पण वेळ झाली ना इकडे जास्त, तर त्यामुळे ते कॅन्सल केलं आणि घरी जाऊन सर्वांना भेटलो वगैरे, जेवणं केली आणि रिटर्न जळगावला आमच्याकडे सुनतगावला येण्या येण्याकरता निघालो.
हे पाही आमची जागृती पायऱ्या उतरते बिचारी. बिचारीने चप्पल पण नाही घातली. बाबांनी दीदीसाठी खाऊ आणला.
तुला शेंगदाणे घेतले गाडी खायला शेंगदाणे आहे ना बाबा का बाबा खोटं बोलतात बरोबर.
खूप उंचावर येते ना.
पुढे खोल इकडे मम्मीकडे बाय.
परत गाडीकडे जायचंय वर.
तिकडून येताना काय खरी होतं का?
नाही ना.
उनपदेवला जायचं कॅन्सल झालं म्हणून आम्ही इकडे जळगावला स्वामीनारायण मंदिर आता नवीनच तयार झालेलं आहे, तिथे आम्ही आलो.
आज म्हणून त्याच्यात
खूप छान होतं. हनुमान मारुतीची मूर्ती होती आणि नंतर मंदिर पण खूप मोठं आहे. काम तर चालू आहे अजून, पण खूप छान वाटतं.
माखा आखा निघातो.
मस्त आहे. मारुतीची मूर्ती पण खूप सुंदर आहे. इथलं प्रत्येक काम इतकं छान केलेलं आहे ना, प्रत्येक भिंतीवर कोपऱ्यान कोपऱ्यात खूप सुंदर डिझाईन केलेली आहे. <laughs> असं वाटतं की सर्व देवी तेच उपस्थित झालेले आहेत. गर्दी तर इतकी असते की रे बापरे.
विठ्ठल रखुमाई.
ईशांत आणि दीदी तर सकाळपासून त्यांच्या गाडीतच होते बिचारे. प्रवासात तर खूप बोर होऊन गेले होते. <laughs> त्यांची फोटो काढण्याची पण इच्छा नव्हती. <laughs> आणि आम्हाला आरती पण सापडली. आम्ही आरती केली आणि मग निघालो.
छोटासा पोटोबा करायचा होता, मग थांबलो आम्ही. इथे होते पालकचे भजे, मिरची कचोरी, भेळ असं होतंच ना, ते खाल्लं आणि नंतर गोलगप्पे खाल्ले, माझी फेवरेट.
मला इथं समोर बस.
आणि त्याच्यानंतर दिदीने आईस्क्रीम आईस्क्रीम खाल्ली.
आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीमनंतर लस्सी घेतली, ती पण खाल्ली.
कोणते पिवळे घेते का?
फुल एन्जॉय करून घेतला. <laughs> आमचा पहिला वर्षाचा पहिला दिवस खूप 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 छान गेला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा.
पल्लवी, काय करतो तू?
तोपर्यंत बाय.
हा?